महाराष्ट्रात अशी ठिकाणं आहेत जिथे इतिहास, निसर्ग आणि संस्कृती एकत्र येतात. चला पाहूया अशी 10 ठिकाणं जी तुम्ही नक्की पाहायला हवीत. नंबर 1, महाबळेश्वर. धुक्यानं वेढलेलं महाबळेश्वर इथले पॉईंट्स, वेण्णा लेक आणि स्ट्रॉबेरी फार्मसाठी प्रसिद्ध आहे. नंबर 2, लोणावळा. पावसातला स्वर्ग म्हणजे लोणावळा. इथे तुम्ही अनुभवाल हिरव्या दऱ्या आणि भुशी डॅमचं अलौकिक दृश्य. नंबर 3, माथेरान. वाहनमुक्त माथेरान टॉय ट्रेन आणि इको पॉईंटसाठी पर्यटकांचं आवडतं ठिकाण. नंबर 4, अजिंठा वेरूळ. इथे आहे दगडात कोरलेली प्राचीन भारतीय शिल्पकला, जो एक जागतिक वारसा म्हणून ओळखला जातो. नंबर 5, तारकर्ली. इथलं पारदर्शक पाणी आणि स्कुबा डायव्हिंगमुळे याला महाराष्ट्रातील समुद्राचा स्वर्गच मानलं जातं. नंबर 6, अलिबाग. मुंबईजवळचं बीच डेस्टिनेशन. इथला कोलाबा किल्ला आणि सूर्यास्ताचं सौंदर्य नक्की पाहायला हवं. नंबर 7, भंडारदरा. इथे आहे शांत तळं, रंधा धबधबा आणि तारकांनी भरलेलं आकाश, जे तुम्हाला नक्कीच मंत्रमुग्ध करेल. नंबर 8, कास पठार. हे आहे रंगीबेरंगी फुलांचे UNESCO world heritage place. Number 9, Tadoba. वाघ, बिबट्या आणि जंगल सफारीसाठी महाराष्ट्राचं प्रमुख वन्य उद्यान. नंबर 10, पुणे. शनिवारवाडा, सिंहगड आणि संस्कृतीनं भरलेलं ऐतिहासिक शहर. महाराष्ट्र खरंच अप्रतिम आहे. डोंगर, समुद्र आणि संस्कृती सर्व काही.